कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
हा सगळा 100% डिझेल उरता. 6 वर्षातून त्यांचो खाते उतारा घ्यावा बघा तुम्ही. बघा तुम्ही आमच्या 2000 1800 पर्यंत त्यांनी पुरा डिझेल उरता.
त्यांनी 3 वर्ष वादळ सदृश्य परिस्थिती 3 वर्ष कायमस्वरूपी चाललेली आहे. आता मागील 3 वर्षाचा अभ्यास केल्यानंतर आज वादळी हवामानामुळे परप्रांतीय नौकांची मासेमारी, प्रकाश क्षेत्रातील मासेमारी यामुळे पूर्णपणे मच्छीमार वेटाकुटीस आलेला आहे. त्याच्या आज तो कर्जबाजारी आलेला आहे. आज जर या वर्षीचा जर विचार केला तर 1 ऑगस्टला मासेमारी हंगाम चालू झाला, आज 3 महिने बरोबर झाले आणि मासळी हंगाम हा सुरुवातीचाच मोठा कॅश देणारा असतो, परंतु तोच जर वादळी हवामानात आमचा पूर्णपणे नष्ट झालेला आहे आणि तो नष्ट झाल्यामुळे आज पूर्णपणे सर्व व्यवसाय पूर्ण ठप्प झालेला आहे. त्याच्यामुळे मच्छीमार आज एवढा कर्जबाजारी झाला आहे की प्रत्येक नौका मालकाने नाही म्हटलं तरी खाजगी व्यापारी म्हणा, संस्थांचं म्हणा, बँकांचं म्हणा, कर्ज काढलेलं ते आज नाही म्हटलं तरी बँकेची आज नुसती नोटीसं प्रत्येकाला येत आहेत. आणि अशा वेळी मच्छीमाराने करावं काय? मच्छीमार हा दर्यावर्दी असल्यामुळे कुठेही मच्छीमार आमचा आत्महत्या करत नाही. जर आज आम्हाला मच्छीमारांना कृषी दर्जा शासनाने प्रदान केला आहे, मग आज त्याच अनुषंगाने आम्हीसुद्धा आज त्या मत्स्य दुष्काळाशी लढतो आहे. कारण मागील मे महिन्यातसुद्धा असंच पाऊस वगैरे अचानक आला, त्यामुळे शेवटचा हंगामसुद्धा वाहून गेला. मग असं जर होत असेल तर शासनाने आम्हाला मत्स्य दुष्काळ जाहीर करून एक कर्ज माफ करावं आणि आर्थिक पॅकेज प्रत्येक मच्छीमाराला द्यावं. त्यात सर्व नाही म्हटलं तरी ह्या व्यवसायावर अवलंबून असलेले मासे विक्रेते आहेत, त्याच्यात मासे खारवणारी महिला, पुरुष, त्याच्यानंतर त्या व्यवसायाशी निगडीत आमचे टेम्पो चालक आहेत, हे जे सर्व त्यावेळी सर्वजण त्याच्यात आज होरपळत आहेत. आणि अशा वेळी त्या मच्छीमारांना कुठेतरी शासनाने मदत करावी. आज आम्ही हे निवेदन आता उद्या तहसीलदार ऑफिस, पालकमंत्री, त्याच्यानंतर फिशरीज ऑफिसला सुद्धा देणार आहोत आणि पालकमंत्र्यांची भेट घेऊन त्यांची एक वेळ घेऊन एक सभा आयोजितसुद्धा करणार आहोत. आज जर किनारपट्टीचा विचार केला तर संपूर्ण किनारपट्टीवर 99% आमदार खासदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 99% एखादा असेल विरोधात, पण जर किनारपट्टीचा विचार करून आज आम्ही केव्हा एवढी कर्जमाफीचा विषय आजपर्यंत मागितला नाही, पण खरोखरच आज 3 वर्षांनी सातत्याने विचार केल्यानंतर असं वाटतं की बाबा खरोखरच आज गरज आहे. प्रत्येक मच्छीमार आपलं उलटं काहीतरी कोण दागदागिने ठेवून परत व्यवसायात उभा राहतो, पण हे सातत्याने चालत राहिलं तर मच्छीमाराला जगणं कठीण होईल. म्हणून आज आमची एक अशी मागणी की आज या जिल्ह्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेब आहेत. आम्हाला एक आशा आहे की बाबा एक आज त्यांच्याकडे ते खातं आहे, त्यामुळे एक कुठेतरी त्या कॅबिनेटमध्ये त्यांचं चांगलं हे आहे, वजन आहे आणि ते मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला मिळवून देतील अशी आमची आशा आहे. जर याच्यातसुद्धा जर शासनाने कुठेही दुर्लक्ष केलं तर मच्छीमार रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण त्या ह्याने आम्ही आता असं की ठीक आहे, पालकमंत्र्याची प्रथम आपण भेट घेऊ, शासनाकडून काय आपल्याला रिस्पॉन्स मिळतो तो बघूया, अन्यथा आपण आपल्या लोकशाही मार्गाने जे काही करता येईल त्या पद्धतीत आम्ही उतरू.